तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
అగ్గిరవ్వ మాదిరే ఉంటా.
लाजरा sajara mukhada चंद्रा.
राजा मदन हसतोय तसा.
You're a superhero.
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती अलर्ट होत आल्याच्यानंतर तुम्हाला इथून आपलं जे alight Motion ॲप आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल दिलेलं आहे तिथे इनपुट करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे सुरुवातीला आपण बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्यानंतर मराठी मुलगी म्हणजे मराठी पोरी आणि प्लस मराठी गाणी हे तुम्हाला दिलेलं आहे टेक्स्ट. हे ग्रुप 1मध्ये दिलेलं आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत एक खाली टेक्स्ट दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून परत एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. तिथे एक बाण दिलं, ते बाणावरती क्लिक करून यूज ऑल फॉन्ट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार दुसरा फॉन्ट काय ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. तर अशा वेळी बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं, थोडंसं पुढे परत ग्रुप 2 दिलेला आहे, थोडंसं झूम करून घेतल्याच्या नंतर कळेल. त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. तुम्हाला इथे दोन व्हाईट कलरचा शेप दिलेले बघू शकता. जर तुम्हाला याचा कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कलर जो चेंज तो कलर करून घ्यायचा आहे. कलर चेंज करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय थोडंसं बॅक यायचं आहे आणि तुम्हाला दिसत आहे मित्रांनो इथं करेक्ट तुम्हाला यायचं आहे 5 सेकंदजवळ, प्लस तिथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहे मित्रांनो, तुम्ही इथून एक एक करून कोणतेही व्हिडिओ जरी ॲड केले तरी चालेल. ते व्हिडिओ अशा पुढच्या व्हिडिओवर ॲड करायचा आहे एक्स्ट्रा पार्ट कट करून इथं मित्रांनो आवाजमध्ये जायचं, ॲडिओमध्ये आवाज पूर्णपणे म्यूट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ जे आहेत व्यवस्थित सर्व सेट करून घ्यायचे आहेत. तर एकदम खतरनाक आपला व्हिडिओ जो होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो सर्व अशा प्रकारे व्हिडिओ म्हणजे ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ क्लिक करायचं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला रेक्टँगलच्या खाली अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे. मी तुम्हाला खालची ब्लॅक स्क्रीन जी आहे ती पण दिसून जाईल आणि वरचा टेक्स्ट पण जाईल उठून दिसून जाईल, बघू शकता. तर अशा पण चारही पण आपले व्हिडिओ आहेत ते खाली आणून ठेवायचे आहेत. त्यानंतर खाली वरती तुम्हाला ग्रुप 3 दिसत आहे, त्या ग्रुप 3वरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे परत. त्यानंतर मित्रांनो जे टेक्स्ट दिलं आहे त्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. परत तुम्हाला तशा प्रकारे मग सांगितल्याप्रमाणे इथून तुम्हाला कोणता जरी फॉन्ट ॲड करायचा असेल तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फॉन्ट ॲड करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे.
तर परत तुम्हाला कलर जर चेंज करायचा असेल तर कलर अँड फिल आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला जो कलर पाहिजे आहे तो कलर ते ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय परत थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत थोडं बॅक येऊन परत आपला शेक इफेक्ट जो आहे त्या शेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला मित्रांनो वरती टेक्स्ट दिलेलं आहे SK Creation, त्यात तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून तो कॉपी इफेक्ट करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर परत तुम्हाला आपल्या बिटमो सॉंगमध्ये यायचं आहे आणि आपला ग्रुप 1 दिसत आहे त्यात तुम्हाला क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि 3 डॉटवरती क्लिक करून याला हा जो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मी आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारचा दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपला शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. खाली तुम्हाला SP Creationचा एक फोटो दिलेला आहे, त्यात तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि इथून हेच आपण इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत आपल्या बिटमॉ सॉंगमध्ये यायचं आहे. बिटमॉ सॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता जेवढे आपण व्हिडिओ आहेत मित्रांनो ते सर्व व्हिडिओना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारचे ते पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे इफेक्ट जो आहे ते पेस्ट करत आहे आणि तुम्ही पण जे तशा प्रकारे इफेक्ट जो आहे ते पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता पेस्ट करून घेतल्याच्यानंतर त्यानंतर वरती मग ग्रुप दिसत आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करून परत एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत टेस्टवरती क्लिक करून एडिट टेस्टमध्ये जायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये जर हा टेक्स्ट जर नको असेल मी असा वर येताला तुम्ही हा टेक्स्ट बंद हाईड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे खाली तुम्हाला जे आहे ते दिसणार आहे. तर त्यांना ओपन करून घ्यायचं जर पाहिजे असेल तर हायचा ठेवला तर चालेल, काही अडचण नाही मित्रांनो, काही तुम्हाला हाय जे टेक्स्ट आहे ते एकदम चांगलं दिसत आहे. तर तुम्हाला काय करायचं, पुन्हा मी सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही व्हिडिओ असेल, सॉरी लोगो असेल, ती लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून थोडासा अशा लोगो लहान करून घ्यायचा आहे आणि जिथं तुम्हाला सेट करायचं आहे ते तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे की थोडंसं बॅक यायचं आहे. आल्याच्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून सॉरी सेटिंग्स आलं शेअर्स आयकन दिसत आहे त्यावेळी तुम्हाला क्लिक करून इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.